नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय पस्तीसावा, ज्याचं नाव आहे रेवणनाथ चरित्र, नागनाथाची जन्मकथा, सिद्धी, दत्तदर्शनाकरिता तळमळ. तर चला मग सुरू करू. यमपुरीहून रेवणनाथ कैलासास गेला. शिवालयाच्या दारापाशी रक्षण करीत असलेल्या शिवगणांनी त्याला अडविले व आपण कोण आहात व आपले या ठिकाणी काय काम आहे असे विचारले. त्यावर रेवणनाथ म्हणाला, मला रेवणनाथ म्हणतात व मी शंकराच्या भेटीस जात आहे. त्याचे कारण असे आहे की त्याने एका ब्राह्मणाचा पुत्र चोरून आणलेला आहे. शंकराला त्याबद्दल मला क्षमा करावयाची आहे व पळवून आणलेल्या मुलास मी परत घेऊन जाणार आहे. हे बोलणे ऐकून ते शिवगण अत्यंत क्रोधाविष्ट झाले आणि ते म्हणाले, तू असे बोलत आहेस त्या अर्थी तुझा गुरु गंधर्वच असावा. तू येथून परत जा. तेव्हा रेवणनाथ खूप रागवला आणि म्हणाला, माझा गुरु गंधर्व काय, तर आता तुम्ही सर्वजण गंधर्वासारखे रानोमाळ फिरा. त्यानंतर रेवणनाथाने स्पर्शास्त्र मंत्र विभूतीवर मंत्रून ती विभूती त्या शिवगणांवर फेकली. त्यामुळे द्वाररक्षक आणि तेराशे शिवगण जमिनीला खिळले. त्यांना आपले पाय जमिनीपासून विलग करताच येईनात. ते आपल्या हातांनी पाय सोडवू लागले. त्यामुळे त्यांचे हातही जमिनीस चिकटले व सर्वजण ओनवे झाले. शिवगणांची ही केविलवाणी स्थिती पाहून सर्व लोक घाबरून गेले. शंकरापुढे उभे राहून आराधना करू लागले व म्हणाले, इथे एक परका मनुष्य आलेला आहे. त्याने सर्व द्वाररक्षकांना ओनवे उभे करून ठेवलेले आहेत व त्यामुळे ते सर्व तेराशे शिवगण त्या दुःखाने ओरडत आहेत. ही परिस्थिती समजताच श्री शंकरांनी तात्काळ आपल्या आठ कै कालभैरवांना बोलावले आणि त्यांना सांगितले की, तुम्ही सर्व त्वरित निघा आणि ज्या माणसाने हा त्रास दिला आहे त्याला कडक शिक्षा करा. ताबडतोब अष्टकाळ भैरव आपल्या शतकोटी गणांबरोबर गेले. समोर शतकोटी गण व आठ कालभैरव पाहताना नाथाने स्पर्शास्त्राच्या योगाने शतकोटी गणांना तेराशे गणांसारखे ओनवे केले. परंतु त्या काळभैरवांनी त्या अस्त्रास दादच दिली नाही. त्यांनी धनुष्य काढून बाणांवर वातास्त्र, अगण्यस्त्र, नागास्त्र याची योजना केली व ते सोडले. रेवणनाथानेही मग पर्वतास्त्र, पर्जन्यास्त्र या मंत्राचे प्रक्षेपण केले. त्यामुळे काळभैरवांच्या अस्त्रांचा बिमोड झाला व ती अस्त्रे उलट फिरून त्यांच्यावरच पडली. त्यामुळे ते अतिशय क्षीण व जर्जर झाले. ही हकीकत दूतांनी लगेच शंकरांना जाऊन सांगितली. श्री शंकर हे ऐकताच अतिशय रागवले आणि ते नंदीवर बसून युद्धाच्या ठिकाणी आले. श्री शंकरास व दूतास पाहिल्याबरोबर रेवणनाथाने मनासी असा विचार केला की एकाच अस्त्राने सर्वांचा नक्षा उतरवावा. त्याने वाताकर्षण अस्त्राचा तात्काळ प्रयोग केला. त्याचबरोबर श्री शंकरांचा श्वासोच्छ्वास बंद पडला व नंदीवरून ते खाली पडले. त्याचप्रमाणे ते अष्टभैरवही खाली कोसळले. याप्रमाणे मरणप्राय स्थिती झाल्याचे हे श्री विष्णूस कळताच ते त्वरित आले. श्री विष्णूने सर्व परिस्थितीचे अवलोकन केले व त्याने प्रथमच रेवणनाथास प्रेमभराने आलिंगन दिले आणि त्यास त्याच्या रागाचे कारण विचारले. तेव्हा रेवणनाथ म्हणाला, मी सरस्वती या ब्राह्मणाकडे असताना शंकरांनी त्यांच्या मुलाचे प्राण हरण केले. त्या सातही मुलांना संजीवनी मंत्राच्या योगाने मी जिवंत करीन व त्यांना सरस्वती ब्राह्मणाच्या ताब्यात देईन. आपण जर ही सात मुले मला परत करत असाल तरच मी शंकरांचे प्राण वाचवीन, नाहीतर बिलकुल नाही. यावर श्री विष्णू म्हणाला, अरे ती सर्व मुले तर माझ्याजवळ आहेत, त्यांचे प्राण माझ्याजवळ आहेत. मी तुला ते परत करतो, परंतु तू त्यांचे शरीर तयार कर.
रेवणनाथाने श्री विष्णूचे हे म्हणणे मान्य केले. यानंतर रेवणनाथाने वातप्रेरक अस्त्राची योजना करून श्री शंकरास सावध केले. विभक्तास्त्र फेकून सर्व शिवगणांची मुक्तता केली व स्थितिभंग असे म्हणून अष्टभैरवांना विभूती लावली व त्यांनाही अस्त्रमुक्त केले. सर्वांनी रेवणनाथास नमस्कार केला. श्री विष्णूने मग रेवणनाथास ब्राह्मणाच्या सात मृत मुलांचे प्राण देखील दिले आणि त्यास जाण्याची अनुज्ञा दिली. यानास्त्राच्या योगाने रेवणनाथ परत पृथ्वीवर उतरला व सरस्वती ब्राह्मणाकडे गेला. मुलांची शरीरे कुटून त्याचा गोळा तयार करून आणण्यास सांगितले. त्याने त्या शरीरांचा गोळा करून आणल्यावर त्याचे सात भाग केले. त्या प्रत्येक भागाचा एक एक पुतळा तयार केला. संजीवनी मंत्राच्या योगाने त्या सातही बालकांना पुनरपी जिवंत केले. ती मुले रडू लागताच रेवणनाथाने ती सात बालके मातापित्यांच्या ताब्यात दिली. बाराव्या दिवशी त्यांचे बारसे केले व रेवणनाथाने त्यांची पुढीलप्रमाणे नावे ठेवली. ती अशी की सारंगीनाथ, जागीनाथ, निजानंदनाथ, दीनानाथ, नयननाथ, यदुनाथ, निरंजननाथ व गहिनीनाथ. रेवणनाथाने त्यांना त्यांच्या वयाच्या बाराव्या वर्षी दीक्षा दिली आणि सर्व विद्यांमध्ये निपुण केले. हे सर्वजण पुढे विश्वविख्यात झाले. मागे आपण एक गोष्ट पाहिली होती. ती अशी होती की सरस्वतीविषयी मनी बाळगलेल्या उद्देशाने ब्रह्मदेवाचा वीर्यपात झाला होता आणि ते वीर्य एका सर्पिणीने गिळले होते. त्यायोगे दिवसेंदिवस गर्भ वाढतच चालला. ही परिस्थिती अस्तिक ऋषींच्या लक्षात आली. नवनारायणांपैकी एक नारायण तिच्या पोटी जन्म घेईल व नागनाथ या नावाने प्रसिद्ध होईल हेही त्याने पूर्णपणे ओळखले होते. म्हणून आस्तिक ऋषीने त्या सर्पिणीजवळ जाऊन सांगितले की तू या गोष्टीबद्दल काहीही काळजी करू नकोस. तुझ्या पोटी जो पुत्र जन्म घेणार आहे तो एरहोत्र नारायण आहे. पण तुझ्यावर यापुढे मोठा बिकट प्रसंग येणार आहे. सध्या जयमेजय राजाने सर्पसत्र यज्ञास सुरुवात केली आहे. या अग्निकुंडामध्ये जयमेजय राजा ऋषींच्या साह्याने समिधाऐवजी सर्पांची आहुती देत आहे. यासाठी तू एखाद्या अशा ठिकाणी लपून राहा की तू शोधून सुद्धा सापडणार नाहीस. तेव्हा ती सर्पीण म्हणाली की कृपा करून आपणच असे एखादे निर्भय ठिकाण सांगा. आस्तिक ऋषीने जवळच असलेल्या वडाच्या डोलीमध्ये लपून राहण्यास सांगितले. ती सर्पीण तेथे गेल्यावर आस्तिक ऋषीने अचल वज्र प्रयोग ह्या मंत्राने ते झाड भस्मून ठेवले व तो हस्तिनापुरास निघून गेला. जयमेजय राजाने सुरू केलेल्या सर्पसत्र यज्ञाच्या ठिकाणी तो गेला. सर्व ऋषींना त्याने एकत्र जमविले आणि त्यांनी सांगितले की ब्रह्मदेवाचे वीर्य एका सर्पिणीच्या पोटात आहे व तिच्या पोटी वटसिद्धी नागनाथ जन्म घेणार आहे. नवनारायणांपैकी एरहोत्र नारायणच हा अवतार घेणार आहे. म्हणूनच त्या सर्पिणीस आपण कृपा करून मारू नये. आस्तिक ऋषीचे हे म्हणणे सर्व ऋषींनी मान्य केले. पुढे काही दिवसांनी सर्पसत्र यज्ञाची समाप्ती झाली. इकडे पद्मिनी नावाच्या सर्पिणीचे नऊ महिने पूर्ण झाल्यावर तिने एक अंडे घातले. ते वडाच्या त्या डोलीमध्ये बरेच दिवस होते. त्या अंड्यामध्ये एरहोत्र नारायणाने प्रवेश केला. काही दिवसांनी त्याचे शरीर आकाराने वाढले गेले. त्यामुळे ते अंडे फुटले. त्यातून जो बाहेर आला तो होता एरहोत्र नारायणाचा अवतार म्हणजेच वटसिद्धी नागनाथ. तो बाहेर येऊन मग रडू लागला. पण त्या निर्जन वनात त्याचे रडणे कोणाला ऐकू जाणार? जवळच्या गावातच एक अथर्ववेदी कोशधर्म म्हणून गौड ब्राह्मण होता. तो वेदशास्त्रांमध्ये प्रवीण होता, परंतु तो अत्यंत गरीब असल्याने पत्रावळी तयार करून त्या आधारे आपली उपजीविका करत असे. पत्रावळीसाठी वडाची पाने तो फिरून फिरून गोळा करीत असे. एक दिवस असाच तो वडाची पाने गोळा करीत फिरीत होता. एका वडाच्या झाडाजवळ गेला असता त्याला एक लहान मुलाचे रडणे ऐकू आले. आवाज कोठून येत आहे हे त्याला न समजल्यामुळे तो भ्रमात पडला व इकडे तिकडे पाहू लागला. तरीही त्याला कोण रडते आहे हे कळेनाच.
परंतु त्याची पूर्ण खात्री झाली की हा मुलाच्या रडण्याचाच आवाज आहे. ही त्याची संभ्रमावस्था पाहून देवांनी त्यास सांगितले की, कोशधर्मा, या वडाच्या डोलीत रडत असलेल्या लहान बाळास तू तुझ्या घरी ने व त्याचे योग्य रीतीने पालनपोषण कर. परिसाचा स्पर्श होताच लोखंडाचे सोने होते. त्याचप्रमाणे हा बालक तू तुझ्या घरी येताच तुझी गरिबी पूर्णपणे संपून जाईल. आणि दुसरे असे लक्षात घे की हा साक्षात एरहोत्र नारायण आहे. एवढे सांगून देवांनी एक बाण सोडला. त्यामुळे ते वडाचे झाड मोडून पडले. त्या वडाच्या डोलीमध्ये असलेले बाळ मग त्याच्या दृष्टीस पडले. त्या बालकाकडे देवांनी कृपादृष्टीने पाहिले व नमस्कार केला. देवांनी परत कोशधर्मास सांगितले, महाराज, आपण खरोखरच फार मोठे भाग्यवान आहात. त्यामुळे हा वटसिद्धी नारायण तुम्हाला प्राप्त झाला आहे. हा पद्मिनी नावाच्या सर्पिणीच्या पोटी जन्माला आलेला असून वडाच्या झाडामध्ये त्याचे रक्षण झाल्यामुळे त्याचे नाव वटसिद्ध नागनाथ असे ठेवावे. हा मोठा सिद्धयोगी असून तो पुढे विश्वविख्यात होईल. ही देववाणी त्याने श्रवण केली व त्याने त्या बालकास आपल्या घरी नेले. त्याला खूप आनंद झाला. त्याची बायको सुरादेवी ही त्या मुलाला पाहून खूपच आनंदी झाली. तिने वात्सल्याने बालकास उचलून छातीशी कवटाळले. तोच अचानक तिला पान्हा फुटला. तिने त्या बालकाचे सर्व संस्कार यथाविधी केले आणि त्याचे नाव वटसिद्ध नागनाथ असे ठेवले. सुरादेवीने स्वतःच्या मुलापेक्षाही वटसिद्ध नागनाथावर जास्त प्रेम केले. त्यानंतर सातव्या वर्षी त्याचे मौंजी बंधन केले. असे त्याचे बालपण आनंदात चालले होते. एके दिवशी दुपारी वटसिद्ध नागनाथ काही समवयस्क मुले गोळा करून काशी विश्वेश्वराच्या समोर खेळ खेळत होते.
त्यावेळेस श्री दत्तात्रय तेथे गेले व त्यांचा खेळ पाहू लागले. तेथे वटसिद्ध नागनाथ मुलांच्या पंगती बसून त्यांना खोटे खोटेचे जेवावयास वाढत होता. मुले नको नको म्हणावयाची व हा बळेच आग्रह करावयाचा. हा सगळा प्रकार पाहून दत्तात्रयांना गंमत वाटली व त्यांना थोडीशी मुलांची गंमत करावी असे वाटले. म्हणून ते लहान रूप धारण करून मुलांमध्ये मिसळले व म्हणाले, मी आलो आहे, मला फार भूक लागली आहे, तरी मला जेवावयास वाढ. ते ऐकून मुले त्याच्या मागे लागले आणि काठ्या आणि दगडाने मारण्यास सरसावली, त्याला हाकलून लावायला लागली. हे पाहून वटसिद्ध नागनाथ त्या मुलांना म्हणाला, आपल्यात आलेल्या ह्या नव्या मुलास का हकलता? आपल्यासारखेच त्याला वाढू. आयत्या वेळी जो कोणी येईल त्याला उपाशीपोटी पाठवू नये. असे बोलून त्याने त्या मुलांची समजूत काढली. त्या मुलास खोटे खोटेचे स्नान घातले, षोडशोपचारे पूजा केली आणि जेवण घातले. जेवताना वटसिद्ध नागनाथ बळेच आग्रह करीत होता. त्याचा हा कल्पनेतला उदारपणा पाहून हा पूर्वजन्मीचा कोणी योगी असावा असे दत्तात्रयांना वाटले. तेव्हा त्याचा जन्मवृत्तांत त्यांनी पाहिला. मग दत्तात्रयांनी कृपेने त्यास सिद्धी दिली. या सिद्धीच्या प्राप्तीमुळे वटसिद्ध नागनाथ ज्या पदार्थाचे नाव उच्चारू लागले तो पदार्थ तेथे आपोआप निर्माण होऊ लागला. नंतर बालकरूपी दत्तात्रय यांनी वटसिद्ध नागनाथास सांगितले की आता सर्व मुलांना जेवावयास घाल, परंतु या सिद्धीने तयार झालेले खाद्यपदार्थ तू खाऊ नकोस व सिद्धीचे पदार्थ खाण्यास वटसिद्ध नागनाथास कडक रीतीने मनाई केली. जाताना दत्तात्रयांनी आपले नाव सांगून त्याच्याही नावाची विचारणा केली. वटसिद्ध नागनाथ दरवेळी ज्या पदार्थाचे नाव घेई तो पदार्थ निर्माण होऊ लागला व अशा प्रकारे सर्व अन्नपदार्थांमुळे मुलांचे समाधान होऊ लागले आणि ही मुले आपल्या घरी जेवीनाशी झाली. न जेवण्याचे कारण आई वडिलांनी विचारले की मुलं म्हणत, आम्ही पंचपक्वाने जेवून येतो.
पण हे आई वडिलांना खरेच वाटेना, म्हणून ते स्वतःची खात्री करून घेण्यासाठी जिथे मुले खेळतात त्या ठिकाणी गेले. त्यांनी ज्यावेळी जेवणावळ पाहिली त्यावेळी त्यांची शंका निर्माण झाली. ही बातमी चुटकीसरशी सर्व गावभर पसरली. कोशधर्मानेही ती ऐकली. बऱ्याच लोकांनी त्याला सांगितले की तुझा मुलगा भागीरथी तीरी मुले गोळा करतो व त्यांना जेवावयास घालतो, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले आहे. त्याने जमिनीवर हात ठेवला की इच्छित अन्नपदार्थ तेथे आपोआप येतो. तो हे कसे करतो ते त्याचे त्यालाच माहीत. कोशधर्माने पूर्वी देवांनी सांगितलेली हकीकत पूर्णपणे जाणली, मात्र त्याने या गोष्टीची वाच्यता कोठेही केली नाही. परंतु राहून राहून त्याला या गोष्टीचे आश्चर्य वाटत होते. एके दिवशी त्याने वटसिद्ध नागनाथास प्रेमाने आपल्या मांडीवर बसविले. प्रेमभराने त्यास बोलते केले. बोलण्याच्या ओघात त्याने सहजपणे जेवणावळीचा प्रश्न विचारला. तेव्हा वटसिद्ध नागनाथ म्हणाला, तुम्हालाही मी आता जेवावयास वाढतो. असे म्हणून तो मांडीवरून खाली उतरला व जमिनीस हात टेकून तो बसला. इच्छित पदार्थाचे नाव उच्चारताच त्यावर हुकूम अन्नपदार्थ निर्माण झाले. हे पाहून कोशधर्म आश्चर्यचकित झाला आणि त्याने विचारले की ही सिद्धी तुला कोणी दिली? तेव्हा त्याने दत्तात्रय भेटल्याची संपूर्ण हकीकत सांगितली. ही सर्व हकीकत ऐकून कोशधर्मास खूप आनंद झाला. त्यानंतर तो दररोज अतिथी अभ्यागतांची षोडशोपचारे पूजा करून त्यांना नागनाथाकडून जेवण घालून त्यांचे समाधान करू लागला. हे पाहून दत्तात्रय आनंदित झाले. नागनाथाकडे रोज हजारो लोक जेवून अन्नवस्त्र व धान्य घेऊन जाऊ लागले. ह्यामुळे नागनाथाची सगळीकडे प्रसिद्धी झाली व लोक त्यास मानमान्यता देऊ लागले. एके दिवशी वटसिद्ध नागनाथाने आपल्या वडिलांना विचारले की रोज माझ्या हातून हे जे सत्कृत्य घडत आहे त्यामागं काय उद्देश असावा आणि मला भेटलेला दत्तात्रय नावाचा मुलगा कोण, याची मला सविस्तर माहिती सांगा. कोशधर्मा म्हणाला, अत्रींचा हा मुलगा.
तीन देवांचा एक अवतार. तुझे नशीब थोर, त्यांनीच तुला ही सिद्धी दिली. तू धन्य होय. परंतु मला तो एकदाच भेटला. मला त्याला भेटावयाची इच्छा आहे, असे वटसिद्ध नागनाथ म्हणाला. श्री दत्तात्रय हे देव आहेत. ते सर्व स्थळी आहेत. त्यामुळे त्यांची भेट घडणे अत्यंत कठीण. तू शोधायचा प्रयत्न केलास तर ते शक्य होईल, पण खरे म्हणजे इच्छा असली तर ते तुलाच आपण होऊन दर्शन देतील, असे म्हणून कोशधर्मा बाहेर निघून गेला. वटसिद्ध नागनाथाने खूप विचार केला आणि एक निश्चय मनात पक्का केला. दत्तात्रेयाच्या शोधासाठी त्याने घर सोडले व तो मातापूर, पांचाळेश्वर इत्यादी स्थळी जाऊन शोध करू लागला. तो कोल्हापुरात दत्तात्रेयांविषयी चौकशी करू असता लोकांनी त्याला वेढ्यात काढले. पण एकाने सांगितले की श्री दत्तात्रय येथे येतात, पण अदृश्य स्थितीत येतात. कोणत्याही रूपामध्ये येऊन एका घरी भिक्षा मागून जातात. यावर वटसिद्ध नागनाथ म्हणाला की या गावाशिवाय ते दुसरीकडे कोठे भिक्षा मागतात काय? तेव्हा उत्तर मिळाले की नाही, ते फक्त याच गावात भिक्षा मागतात. या गावाशिवाय ते इतर कोणत्याही ठिकाणचे अन्न घेत नाहीत. या गावात आपल्या सिद्धियोगाने गाव जेवण घालावे व गावातील कोणत्याही घरी अन्नपदार्थ शिजणार नाहीत याची खात्री करून घ्यावी. म्हणजे दत्तात्रेयास भिक्षा न मिळाल्याने ते आपल्याकडे येतील, परंतु माझ्याकडील सिद्धान्न ते घेणार नाहीत. असे झाले की समजावे तेच श्री दत्तात्रेय आहेत. अशा तऱ्हेचा विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला आणि मी गाव जेवण घालणार आहे तर त्यासाठी प्रयत्न कर असे पुजाऱ्यास सांगितले. पुजारी त्याला म्हणाला, सर्व लोकांना जेवण घालण्यासाठी तुझ्याजवळ अन्नपदार्थ कोठे आहेत? बाकी सर्व प्रयत्न आम्ही करू, पण एवढे साहित्य कोठून आणणार? वटसिद्ध नागनाथ म्हणाला, सर्व साहित्य मी आणून देतो. तुम्ही तुमचे इतर प्रयत्न करा. वटसिद्ध नागनाथाने सांगितले हे पुजाऱ्याने ऐकले. नागनाथाने लगेच सिद्धीच्या योगाने धान्य, तेल, तूप, गूळ, साखर, भाजीपाला वगैरे सर्व प्रकारचे साहित्य तयार केले आणि सर्व सामान पुजारीस दाखवून ते त्यांच्या ताब्यात दिले. आणि या ठिकाणी अध्याय पस्तीसावा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय छत्तीसावा बघणार आहोत. धन्यवाद.